नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. आजचा जो आपला विषय आहे की माझ्याकडे जे हायपो मशीन आणलेलं आहे मी त्याला म्हणतो आम्ही हाय इंटेन्सिटी फोकस अल्ट्रासाऊंड. या वेव्सद्वारा आपल्या इंद्रियावरची जे स्किन असते, जे वयामानाने जसं आपल्याला आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात तर त्याला आपण हायपो ट्रीटमेंट घेतो. त्याचप्रमाणे आपल्या इंद्रियाची स्किन जर लूज झाली असेल किंवा आपलं इंद्रिय आहे ते फ्लॅसिड झालं असेल तर त्याला टायटनिंग करण्यासाठी या हायपो मशीनचा आपण आपल्या माझ्या पेशंटवर चांगल्यात चांगल्या प्रकारे याचा यूज करू शकतो. तर मित्रांनो, हे माझ्याकडे जे हायपो मशीन आलेलं आहे, नवीन इंट्रोडक्शन झालेलं आहे. तर आम्ही काय करतो की बघा, मशीन आता स्टार्ट केली. मशीन स्टार्ट झाल्यानंतर इथं पूर्ण पिक्चर आलेलं आहे आणि या प्रोबने आम्ही तुमच्या इंद्रियावर जेल लावून त्याला पूर्ण आम्ही म्हणजे हे बटन प्रेस करून आम्ही त्याला शॉक देतो. जसं आता मी ऑन केलं, आता हे आता एक एक शॉक, हा एक शॉक झाला. असं कमीत कमी आम्ही पंधरा ते वीस शॉक देऊन तुमच्या पूर्ण इंद्रियाच्या प्रत्येक बाजूला शॉक देऊन तुमच्या इंद्रियाची त्वचा आणि त्यातला म्हणजे लूजपणा त्याला टाईट करण्यासाठी आम्ही हे पेनाईल हायपो यूज करतो. हे पेनाईल हायपो नवीन प्रोसिजर आहे, प्रथमच आपल्या इथे आपण इंट्रोड्युशन करतो आहे. कारण की माझी एक सवय आहे की जे काही मार्केटला अमेरिकेला, लंडनला जे काही नवीन आलं, ज्या काही नवीन उपचार पद्धती येतात त्या पद्धती मला माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध करून देण्याचा गर्व आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे जर पेनिस ची साईज जर सुकडलेली वाटत असेल किंवा त्याच्यामध्ये सुरकुत्या पडल्या असतील किंवा वरची स्किन काळपट झाली असेल तर आजच तुम्ही पेनाईल हायपो करण्यासाठी केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये या. मी तुमचं चांगल्यात चांगलं प्रॉपर या डिव्हाइसने चांगल्यात चांगलं प्रॉपर ट्रीटमेंट तुम्हाला मी करून देऊ शकतो. खूप चांगलं मशीन आहे, विदाऊट साईड इफेक्ट आहे, काही याचा करंट लागत नाही किंवा शॉक लागत नाही आणि within a span of five to six sitting तुमच्या पेनिसमध्ये खूप चांगला बदल दिसून येतो, हे मी तुम्हाला खात्री देतो मित्रांनो. धन्यवाद.